गेल्या अनेक दशकांपासून भारत आणि पाकिस्तान यांच्यातलं नातं हे तलवारीच्या धारेवर चालत आलंय. पण यावेळी पाकिस्ताननं केलेली आगळीक आणि त्याला भारतानं दिलेलं सडेतोड उत्तर हे सर्व काही जणू एखाद्या थरारक युद्धपटात घडावं असं वाटावं इतकं खळबळजनक होतं. हा थरार घडला एका मध्यरात्री, जी रात्र नेहमीसारखी गुप्त शांत होती, पण लवकरच आकाशात मिसाईल्स सारख्या गर्जना आणि ड्रोन्सच्या गडगडाटानं ती दचकली. गुरुवारी मध्यरात्री पाकिस्ताननं 9 ठिकाणी भारतीय लष्करी तळांवर ड्रोन हल्ले करण्याचा प्रयत्न केला. हे हल्ले श्रीनगर, चंदीगड, भुज सारख्या संवेदनशील ठिकाणांवर लक्ष केंद्रित करून करण्यात आले होते. पण भारताची सतर्क एअर डिफेन्स सिस्टीम, जी आता फक्त यंत्रणाच नाहीये तर एक अदृश्य ढाल बनली आहे, या हल्ल्यांना निष्फळ ठरवत भारताच्या हद्दीत एकही ठिणगी पडू दिली नाही. भारताने या हल्ल्यांचा तत्काळ आणि तीव्र प्रत्युत्तर देत पाकिस्तानमधील काही प्रमुख दहशतवादी तळांवर एअर स्ट्राईक केली. लाहोरमधील पाकिस्तानची अत्याधुनिक एअर डिफेन्स सिस्टम उद्ध्वस्त करण्यात आली. हा हल्ला इतका अचूक आणि प्रभावी होता की पाकिस्तान थेट खवळून उठला. त्यांनीही मग भारतातल्या 15 शहरांना लक्ष्य करत मिसाईल डागण्याचा प्रयत्न केला, पण भारताच्या संरक्षण यंत्रणांनी विशेषतः S-400 Sudarshan, Barak 8 MRSAM आणि स्वदेशी आकाश प्रणालींनी ही सर्व मिसाईल्स हवेतच नष्ट केली. काल पाकिस्तानकडून जम्मू काश्मीरमधील सतवारी, सांबा, आरएसपुरा आणि अर्निया या ठिकाणांवर एकूण 8 मिसाईल्स डागण्यात आल्याचं बोललं जात आहे. मात्र भारतीय हवाई दलानं इंटिग्रेटेड काउंटर US ग्रिडद्वारे सर्व मिसाईल्स वेळेत ओळखून त्यांचा हवेतच निपात केल्याचंही बोललं जात आहे. प्रत्यक्षदर्शींनी या स्फोटाचे आवाज ऐकले, काहींनी आकाशात चमकणाऱ्या मिसाईल्स आणि ड्रोन्स पाहिल्याचंही सांगितलंय. या सगळ्यावर सुरक्षेचा उपाय म्हणून जम्मू, श्रीनगर, चंडीगड, मोहाली, पंजाबमधील अमृतसर, गुरुदासपूर, होशियारपूर, फजिल्का तसंच राजस्थान आणि गुजरातच्या सीमावर्ती भागांमध्ये ब्लॅकआउट करण्यात आला होता. सायरनच्या आवाजानं रात्रीची शांतता भंग पावली होती. जमिनीवर पूर्णतः अंधार पसरलेला असला तरी आकाशात भारताचं संरक्षण यंत्र मात्र जागृत होतं. पाकिस्तानकडून जम्मूतील अखनूर, राजौरी, पूंछ या भागावर ड्रोनद्वारे हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. हे ड्रोन हल्ले रात्रीच्या अंधारात सर्व यंत्रणा झोपेत असतील असा पाकिस्तानचा गैरसमज होता, पण भारतीय हवाई दलाने या ड्रोन हल्ल्यांनाही यशस्वीरित्या निष्प्रभ ठरवलं. श्रीनगर विमानतळावर हाय अलर्ट देण्यात आला आणि सुरक्षा व्यवस्था ॲक्टिव्हेट झालेली पाहायला मिळाली. रात्रभर नियंत्रण रेषेवरून पाकिस्तानकडून सातत्यानं गोळीबार सुरू होता. भारतीय लष्करही सज्ज होतं. प्रत्येक गोळीच्या उत्तराला प्रत्युत्तर दिलं जात होतं. ही केवळ ध्वनीय लढाई नव्हती, ही होती दोन राष्ट्रांच्या धैर्याची कसोटी. मध्यरात्री घडलेल्या या घटनांनी एक गोष्ट पुन्हा सिद्ध केली की भारत आता केवळ संरक्षण करणारा देश नाहीये, तर गरज पडली तर धाडसी प्रत्युत्तर देणारा राष्ट्रशक्ती बनलाय. पाकिस्तानच्या कुरापतींना आता तोंड मिळालंय आणि भारताच्या संरक्षण यंत्रणांची क्षमता, तंत्रज्ञान आणि तत्परता जगासमोर अधोरेखित झाली आहे. दिलेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भारत आणि पाकिस्तान विषयी आणखी अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तोपर्यंत पाहत राहा Civic Mirror.